Hi, good morning friends. मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. आणि आज मी जे बोलते आहे तो एक असा इश्यू आहे की जो जनरली ना आजच्या जमान्यामध्ये सगळ्यांना माहिती असायला पाहिजे की जे ऑनलाईन फ्रॉड होत आहेत किंवा स्कॅम होत आहेत, कसं फसवलं जाते लोकांना, त्यावर मी बोलते आहे. कारण की तो जो इन्सिडेंट घडला तो स्वतः आज माझ्यासोबत घडलेला आहे आणि मी त्या स्कॅमला किंवा त्या फ्रॉडला मी कशी बळी नाही पडले किंवा मी किती अलर्ट राहून ते हँडल केलं ते मला सांगायचं आहे आणि असंच प्रत्येकाने राहिलं पाहिजे. सो मी तुम्हाला सांगते की काय झालं नेमकं माझ्यासोबत आणि व्यवस्थित ऐकून घ्या आणि त्याच्यावर तुम्हीसुद्धा व्यवस्थित अलर्ट राहा. तुमच्यासोबतही असं होऊ शकतं, कोणासोबतही होऊ शकतं, कारण की हा ऑनलाईन फ्रॉड आहे आणि हे कोणासोबतही होऊ शकतं. सो आज काय झालं मी सांगते तुम्हाला. आज सकाळी मला एक कॉल आला, 8:30 8:45च्या दरम्यान कॉल आला मला, 8:45च्या नंतरच आला कॉल. आणि तो कॉल असा होता की तुमचा हा जो नंबर आहे, माझा जो हा सध्या करंट नंबर आहे तो लवकरच बंद करण्यात येणार आहे. का? कारण रिझन मला त्यांनी सांगितलं की हा तुमचा नंबर ज्या आधार कार्डवरनं रजिस्टर्ड आहे, सेम आधार कार्डवरनं दुसरा एक नंबर घेण्यात आलेला आहे आणि त्या नंबरवरनं खूप विचित्र प्रकारचे मेसेज, व्हिडिओज आणि कॉल्स वगैरे जात आहेत, त्याच्यामुळे तुमचा हा नंबर बंद करण्यात येत आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, माझा हा नंबर बंद करण्यात येत आहे, का बरं म्हणजे नाही म्हणे असं असं आहे म्हणे आणि सेन्सिटिव्ह सब्जेक्ट आहे. आता तुम्ही समजून घ्या की कुठल्या प्रकारचे मेसेज त्याच्यावरनं किंवा कुठल्या प्रकारचे व्हिडिओज त्या नंबरवरनं सेंड होत असतील. तर त्या व्यक्तीने मला तो नंबर सांगितला, कुठनं रजिस्टर्ड आहे किंवा तुमचं आधार कार्ड कुठे वापरलं गेलं, मुंबईमध्ये वापरलं गेलं आणि त्याला तुमचं आधार कार्ड त्याला लिंक आहे आणि तुम्ही असं केलं आहे का किंवा तुम्ही हा मोबाईल नंबर वापरता का? मी म्हटलं नाही सर, माझा हा एकच नंबर आहे, म्हणजे हिंदीमध्ये होता तो कॉल आणि हाच एकच नंबर आहे आणि ह्याच नंबरवरनं माझं सगळं काही चालतं आणि तुम्ही हा नंबर बंद करता म्हणल्यानंतर मी कसं म्हणजे कसं होणार? आणि एका क्षणाला म्हणजे पहिले 5 ते 10 मिनटं मला खरंच वाटलं सगळं. तर मी म्हटलं का बंद करताय? कारण की म्हणे तुमच्यावर FIR दर्ज होईल की तुम्ही हा नंबर, हा तुमचा आधार कार्ड त्या नंबरला लिंक आहे, मग तुमचा नंबर बंद होईल, मग FIR होईल, केस होईल अँड ऑल. थोडंसं मी घाबरले स्टार्टिंगला. आणि मग मी जे काही प्रश्न केले ते प्रश्न त्या व्यक्तीला थोडेसे असे वाटले की ही व्यक्ती हुशार आहे बाबा. त्याच्यावरनं त्यांनी मला विचारलं की तुम्ही काय करता मॅडम? मी म्हणलं मी प्रोफेशनल टीचर आहे, म्हणलं मी स्पोकन इंग्लिश ट्रेनर आहे, मी ट्रेनिंग करते स्पोकनची. तर मी त्यांना जे प्रश्न विचारला होता मी तुम्हाला सांगते की तो प्रश्न त्याला असं अटपटा का वाटला किंवा त्याला त्याला आन्सर द्यायला वेळ का लागला. सगळ्यात पहिली गोष्ट मी त्यांना विचारलं, ठीक आहे, माझा आधार कार्ड घेऊन त्या व्यक्तींनी नंबर घेतला, पण आधार कार्ड जेव्हा आपण देतो म्हणलं एखाद्याला किंवा नंबर आपण सिम कार्ड नवीन घ्यायला जातोय, तर जेव्हा आपण सिम कार्ड घेतो, ज्या व्यक्तीचं आधार कार्ड असतं तो व्यक्ती स्वतः प्रेझेंट लागतो, तेव्हा तो व्यक्ती त्या आधार कार्डला व्हॅलिड पकडतात म्हणलं. मग आता मी नाही आहे म्हणलं त्या व्यक्तीसमोर आणि ज्या व्यक्तीने आधार कार्ड वापरलं तर त्या व्यक्तीला सिम कार्ड कसं दिलं? माझा आधार कार्ड आहे, मी पाहिजे तिथं प्रेझेंट आणि तेव्हाच तो व्यक्ती समोरचा सिम कार्ड देणार. तो व्यक्ती थोडासा सायलेंट झाला. ते म्हणे, हाँ, वही तो चेक करना है कि ऐसा कैसे कर लिया उन्होंने और वो सब कुछ निकालने के लिए आपको एफआईआर दर्ज करनी पड़ेगी, साइबर क्राइम ब्रांच में दर्ज करनी पड़ेगी. मतलब ठीक है, चलेगा, करती हूँ मतलब. और फिर मैंने कहा, फिर कहाँ जाके करना पड़ेगा वगैरह पूछा. <coughs> तर मग तो म्हणला की तुम्हाला मुंबई क्राईम ब्रँचला जाऊन तो दर्ज करावं लागणार आहे, कारण की तुमचा जो नंबर जो ॲक्टिव्ह झालेला आहे तुमच्या आधार कार्डमुळे तो मुंबई वेस्ट वेस्ट समथिंग त्यांनी सांगितलं, मी केलं होतं नोट डाऊन. तिथं तुमचं अंधेरी वेस्टला आहे म्हणे, तिथं तुमचं आधार कार्ड यूज करण्यात आलं आहे, मिसयूज करण्यात आलं आहे, not only use, misuse करण्यात आलं आहे. म्हणजे ठीक आहे. मग मी आणखीन एक त्याला कॉल, आणखीन एक क्वेश्चन केला, जो की क्वेश्चन त्याला अजून त्याला उत्तर द्यायला वेळ लागला. त्याच्यावरनं मला समजलं की हे स्कॅम आहे बाबा आणि हे खूप डेंजरस स्कॅम होता. हां, तर मी त्यांना प्रश्न केला की हा माझा नंबर आहे, तुम्ही याच्यावर कॉल केला आणि जो काही मिसयूज होतो आहे किंवा घाणेरडे मेसेज घेणार जे व्हिडिओज जे होत आहेत त्या नंबरवरनं होते, तर तुम्ही त्या नंबरवर कॉल करायला पाहिजे, तुम्ही मला कॉल का केला? हा एक माझा प्रश्न होता. त्याच्यावरनं पण त्याला समजलं की अवघड आहे, म्हणजे स्कॅम करणं ह्या व्यक्तीसोबत अवघड आहे. तर तो म्हणतोय की उस नंबर से कुछ भी कांटेक्ट नहीं हो रहा है, उससे हमें कुछ भी रिप्लाई नहीं मिल रहा है, इसलिए हमने इस आधार कार्ड से दूसरा जो नंबर है उस नंबर पे हमने कॉल किया. मतलब ओके, ठीक है, ऐसा है. तो फिर मैंने मग मी एक स्पोकन इंग्लिश ट्रेनर आहे, मी काय केलं, इंग्लिशमध्ये बोलले आणि हा व्यक्ती सांगतोय की तो जो आहे म्हणजे त्यांनी जे काही मी हे बघा गडबडीत ह्याच्यावर लिहून घेतलं होतं, म्हणजे थोडंसं मला खरंच रिअल वाटलेलं ना, तर मी पटकन पेन घेऊन हे जो पुठ्ठा तिथं पडलेला होता त्याच्यावर मी लिहून घेतलं होतं त्याचं काही डिटेलमध्ये. तर तो होता, त्याचं नाव होतं राहुल सिंग आणि तो म्हणला की आम्ही टेलिकम्युनिकेशन कंपनी आहे आणि ती कंपनी प्रोव्हाइड करते लोकांना की जे काही असे स्कॅम होतात किंवा जे काही त्यांचं मिसयूज होते त्यांना आम्ही गाईड करण्याचं काम करतो. आणि तो म्हणतो मला की मी तुम्हाला माझ्या थ्रू मुंबई क्राईम ब्रँचला नंबर लावून देतो.
हा एक मला खूप आश्चर्याची गोष्ट वाटली की म्हणलं ठीक आहे, लाव म्हणलं, लावून लावून द्या म्हणलं, मी बोलते. मग त्यांनी काय केलं, कनेक्ट केलं. आणि तो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी ऑब्झर्व केलेली की हा जो व्यक्ती होता तो कॉल सेंटरवरनं मला कॉल करतो म्हणतोय. आणि मग मी जेव्हा त्याला काही क्वेश्चनिंग किंवा काही मी गोष्टी इंग्लिशमध्ये बोलले तर तो समोरचा व्यक्ती स्टील मला हिंदीमध्येच बोलत होता. तो एक मला खूप गोष्ट अशी अटपटी वाटली, कारण की कॉल सेंटरमध्ये म्हणल्यानंतर 99% ते लोक इंग्लिश बोलतात. हां, जेव्हा कस्टमर पुढचा कम्फर्टेबल नाही इंग्लिशमध्ये तेव्हाच तो मराठी किंवा हिंदी, मराठी तर नाहीच, हिंदीमध्ये येतात ते. पण ह्याचा जो कॉल होता कॉल सेंटरमधनं मला म्हणत होता की मी टेलिकम्युनिकेशनच्या काय म्हणतात गाईडलाईनकडून मी बोलतोय, आणि हा बोलतोय हिंदीमध्ये आणि मी इंग्लिशमध्ये बोलले तरी हा हिंदीमध्ये बोलतोय. म्हणलं ठीक आहे, चालतंय, म्हणलं लावून द्या. मग त्यांनी काय केलं, घेतलं लाईनवर एका व्यक्तीला, म्हणजे कॉल गेला, वेटिंग लागला आणि मग त्या व्यक्तीने फोन उचलला. तो व्यक्ती म्हणतोय, हां, good morning, Mumbai crime branch, cyber crime branch असं बोलतोय. तर मीच बोलले मग डायरेक्ट. तिकडून जो की कनेक्ट केला होता तो व्यक्ती बोललाच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो व्यक्ती मला बोलत होता त्याचा आवाज आणि हा जो क्राईम ब्रँचवाला बोलतोय म्हणतो त्याचा आवाज एकदम सेम होता. एक बघा, आजकाल खूप जास्त फ्रॉड झालेला आहे, खूप जास्त स्कॅम झालेला आहे. प्रत्येकाने alert राहणं फार गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपल्याला एवढं सेन्सिटिव्ह विषयाबद्दल बोललं जातं तेव्हा आपण खरंच गोंधळून जातो. म्हणजे मला असं सांगितलं गेलं की तुमचं आधार कार्ड एवढ्या घाणेरड्या विषयासाठी वापरला जातो आहे, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे आणि हे खूप इश्यू मोठा होऊ शकतो, आपके इज्जत का सवाल आहे, असं तसं तसं खूप म्हणजे असं खूप मोठं करून सांगितलं त्यांनी मला. आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं. आणि पहिल्या 5 मिनटं खरंच मी घाबरलेली आणि मला खरंच वाटलेलं की खरंच कोणी मिसयूज केला का का मला काय वाटलं, कारण की मंगेशचं जे काही इन्शुरन्सची कामं वगैरे आहेत किंवा कुठलं पण काम आहे तर माझं आधार कार्ड तिथं देण्यात आलं होतं, प्रत्येक वेळेस देण्यात आलं होतं आणि शेअर करण्यात आलं होतं. मी बऱ्याच जणांना शेअर केलेलं व्हॉट्सअप थ्रू. हे माझ्या डोक्यात चाललेलं की अरे बापरे, म्हणजे असं असं होऊ शकलं असेल का, किंवा कोणी मिसयूज केलं असेल का. पण मला मग हळूहळू हे कळायला लागलं की हे स्कॅम आहे. आणि सगळ्यात जास्त मला हे परफेक्ट म्हणजे कन्फर्म कधी वाटलं, जेव्हा तो व्यक्ती म्हणतोय की क्राईम ब्रँच, मुंबई क्राईम ब्रँचला, सायबरला मी तुम्हाला कनेक्ट करून देतो. मी म्हणलं अरे मुंबईचे सायबरवाले, क्राईम ब्रँचवाले एवढे फ्री बसलेत का की ह्या ह्या व्यक्तींनी असं असं. आणि तो मला म्हणतोय की तुम्ही माझं तिथं नाव सांगा, माझा ID, म्हणजे त्यांनी त्याचं नाव सांगितलं, त्याचा ID number जो आहे तो टेलिकम्युनिकेशन कॉल सेंटर समथिंग असं सांगितलं होतं. आणि त्याचं मी माझा हा ID card आहे, तुम्ही सांगा ID card number वगैरे, ते तुम्हाला विचारतील, तुम्ही सांगा. म्हटलं बरं. मग मी फोन लावला त्यांनी क्राईम ब्रँचमध्ये. ऐका काय झालं मग. तर त्यांनी सांगितलं की मी संजय सिंग बोलतो, ह्याच्यावर मी जे लिहिलं आहे ते त्यांचीच आहे, Mumbai police headquarter, Sanjay Singh, crime department, Mumbai crime police, crime branch police, त्यांनी त्याचा बॅच नंबर काहीतरी मला सांगितला, 32569, 32569 हे सांगितलं. पण हे सरळ सरळ खोटं आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा हा तुमचा नंबर आहे आणि हा हा तुमचा मिसयूज होतो आहे का, तुम्हाला कोणी कनेक्ट करून दिलं वगैरे त्यांनी विचारलं मला. तर म्हणलं असं असं कम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन कॉल सेंटरनी हे मला तुम्हाला कनेक्ट करून दिलं आहे. तर मी म्हणलं, फिर मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही कुठे राहता? म्हणलं नांदेडला. तर म्हणे अभी आप मुंबई आ सकते हो क्या? एक घंटे के अंदर आप मुंबई आ जाओ. म्हणलं एक घंटे के अंदर कैसे पॉसिबल है? मैं कहाँ रहती हूँ आपको पता है क्या? म्हणलं. आणि हा मुंबई क्राईम ब्रँचवाला, त्याची जी हिंदी होती ती अशी लोकल लेवलची हिंदी होती की ज्याच्यावरनं मी जज केलं की हा प्रोफेशनली नाही आहे. आणि जो व्यक्ती बोलत होता त्यांनी नाव सांगितलं होतं राहुल सिंग आधी कॉल सेंटरवाला, आणि हा जो सांगतोय तो सांगतोय संजय सिंग. आणि दोघांचा व्हॉईस एकदम मिळता जुळता, त्यांची हिंदी एकदम मिळती जुळती. म्हणजे हे असं माझ्या बॅकग्राऊंडमध्ये क्लिक होत राहिलं, होत राहिलं, होत राहिलं. म्हणजे एखादं जर साधी भोळी खेड्यातली व्यक्ती असली असती किंवा जे अनएज्युकेटेड आहे किंवा जे खूप व्यक्ती घाबरून गेला, त्यांनी हे काहीच क्रॉस चेक केलं नसतं. आणि पुढची स्टेप मी तुम्हाला सांगते की जेव्हा कन्फर्म झालं मला की हा फ्रॉड आहे आणि ह्याच्यामध्ये फसवलं जातं आहे, तर तो म्हणतो की तुम्ही आत्ताच्या आत्ता मुंबईला या, क्राईम ब्रँचमध्ये या, FIR करा, असं तसं करा. मी म्हणलं मैं नहीं आ सकती, मतलब पॉसिबल नहीं, मैं जहाँ रहती हूँ वहाँ जाके मैं पुलिस स्टेशन में इंक्वायरी दर्ज करवा के मैं फिर आऊँगी. तो म्हणते नहीं नहीं, आप यहीं पे करो. तो हमने एक कोरोना के दरमियान एक स्कीम लागू की थी कि जो डायरेक्टली पुलिस स्टेशन नहीं आ सकते वो वॉइस कॉल या वीडियो कॉल अटेंड करके अपनी FIR दर्ज करें. तो व्यक्ती जेव्हा व्हिडिओ कॉल म्हटला तेव्हा मला एक व्हिडिओ आठवला जो की मी पाहिला होता यूट्यूबवरती, एका व्यक्तीसोबत झालेला स्कॅम. स्कॅम असा झाला होता त्या व्यक्तीसोबत. आता तुम्ही ही गोष्ट नीट ऐकून घ्या आणि alert raha सगळेजण. हा व्हिडिओ खरंच सगळ्यांसाठी फार गरजेचा आहे. तर मी एक व्हिडिओ बघितला होता, तो एक व्यक्ती असाच म्हणजे चांगला रेप्युटेड, वेल रेप्युटेड, त्याच्यासोबत झालेली घटना होती ही की त्याला असाच कॉल आला सेम माझ्यासारखा की तुमच्या असं असं नाव, तुमचं आधार कार्ड असं असं मिसयूज झालेलं आहे, त्याच्यावरून पॉर्नोग्राफी किंवा सेन्सिटिव्ह व्हिडिओज असे पोस्ट होत चाललेत तुमच्या ID through. मग तो व्यक्ती घाबरला. तो म्हणला की अरे बापरे, असं व्हायला लागलं आहे का? म्हणजे जेंट्स जनरली आता सेन्सिटिव्ह बिहेव केलं त्यांनी थोडंसं आणि फसला गेला. फसला कसा गेला मी सांगते तुम्हाला. त्या व्यक्तीला सांगितलं की तुम्ही FIR दर्ज करा आणि FIR दर्ज करा व्हिडिओ कॉल थ्रू. आमच्या कंपनीमधून एक तुम्हाला म्हणजेच FIR करण्यासाठी एक व्हिडिओ कॉल येईल, ते तुम्ही करा. तर त्या व्यक्तीने तो व्हिडिओ कॉल अटेंड केला आणि त्या व्हिडिओ कॉलचा एक 4-5 सेकंदाचाच व्हिडिओ कॉल, पण त्या व्हिडिओ कॉलच्या दरम्यान त्या व्यक्तीचे स्क्रीनशॉट घेण्यात आले.
ओके, व्हिडिओ कॉलमध्ये त्या व्यक्तीचे स्क्रीनशॉट घेण्यात आले आणि स्क्रीनशॉट घेतल्यानंतर लगेच विदिन अ सेकंड तो त्या व्यक्तीचे जे फोटोज आहेत तो एडिट केले, एका घाणेरड्या व्हिडिओमध्ये एडिट केले आणि तो व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवला लगेच WhatsApp through. Okay, WhatsApp through लगेच पाठवला गेला आणि त्या व्यक्तीला सांगण्यात आलं की, आणि त्या व्यक्तीला लगेच त्याच्या कॉन्टॅक्ट लिस्टचे जे स्क्रीनशॉट आहेत ते पण पाठवण्यात आले की तुमचे हे कॉन्टॅक्ट लिस्टचे स्क्रीनशॉट आहेत, हा तुमचा भाऊ आहे, तुमची बहीण आहे, तुमची आई आहे, काकू आहे, माहेरचे, सासरचे, व्हॉटेवर, हे असं सांगण्यात आलं त्या माणसाला, त्या व्यक्तीला. आणि ह्या सगळ्यांना तो तुमचा व्हिडिओ जो आहे पॉर्नोग्राफीचा तो पाठवण्यात येईल आणि तुम्हाला सगळं बदनाम करण्यात येईल असा त्याला मेसेज आला. आणि त्याच्यानंतर तो व्यक्ती घाबरला आणि त्या व्यक्तीला मागण्यात आले पैसे की एवढे एवढे हजार दे, तेवढे हजार दे, तेवढे हजार दे. तो व्यक्ती पाठवत राहिला आणि त्याला फसवत राहिले ते लोक. आणि मग एवढं सगळे खूप जास्त पैसे देऊन की झाल्यानंतर त्या व्यक्तीने हा स्कॅम आहे किंवा फसवलं गेलं आहे असं त्याला कळलं. मग त्यांनी काहीतरी प्रोसिजर केली वगैरे झालं असेल, पण <clears throat> असं होऊ शकतं. आणि तो क्राईम ब्रांचवाला जेव्हा मला व्हिडिओ कॉलचं बोलला तेव्हा मी त्याला म्हटलं, सॉरी सर, मैं व्हिडिओ कॉल अटेंड नहीं कर सकती. मी स्पष्ट बोलले त्याला आणि मी कॉल कट केला. आता मी तुम्हाला सांगते की कॉल कट केल्यानंतर काय झालं. ओके, कॉल कट केला आणि मी माझा मोबाईल एरोप्लेन मोडवर टाकला, कारण की मला ऑफिसला जायची गडबड होती आणि मला समजलं होतं की हे स्कॅम आहे आणि हे फ्रॉड आहे. क्राईम ब्रँचवाले काही फ्री बसले नाही. मला मग लगेच कॉल आला दुसरा, म्हणजे मी एरोप्लेन मोडवर टाकला ना, त्याच्यानंतर कॉल येऊन गेले. मग मी एरोप्लेन मोड ऑन केला आणि मग मी बघितले मिस कॉल. ओके, आणि बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला समजलं पाहिजे की कुठून कॉल येतो आहे. +66, +77, +55, +33 असं जेव्हा येतं ना कॉलवरती, तर समजून घ्या हा वायफाय कॉल असतो आणि ह्या नंबरवर आपण रिटर्न कॉल कधीच नाही करू शकत. तिकडून आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन नंबरवर जेव्हा कॉल येत असतो, नवीन नंबरवरनं येत असतो ना, एकच व्यक्ती करतोय पण नवीन नंबरवर का येत असतो, कारण तो वायफाय कॉल असतो, तो रजिस्टर्ड नंबर वगैरे कुठलाही नसतो. आणि मग लगेच आला, मी जेव्हा एरोप्लेन मोड ऑफ केलं की लगेच मला कॉल आला आणि हां स्वप्नाजी बोलो, म्हणलं हां जी बोलो. आणि मी दाबलं रेकॉर्डिंगचं बटन. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे की सिस्टीम कशी झालेली आहे की रेकॉर्डिंगचं बटन दाबलं की समोरच्याला रेकॉर्ड म्हणजे कॉल रेकॉर्ड होत आहे तुमचा हे मेसेज जातो. ते कॉल रेकॉर्डिंगचं बटन आलं, मी दाबलं की तिकडून कॉल कट. मी तुम्हाला तेवढं दाखवेल जे काही रेकॉर्ड झालेलं तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवर जर जमत असेल ॲडजस्ट करायला तर मी सांगेल. सो हे झालेली घटना आहे, आज माझ्यासोबत घडली होती. आणि व्हिडिओ कॉल, व्हॉइस कॉल असं कोणाचंही अटेंड करू नका.
alert राहा. आणि कोणी असं रिकामं बसलेलं नाही आहे तुम्हाला कॉल करण्यासाठी ना, मी मुंबई क्राईम ब्रँच बसली आहे रिकामी कॉल कर. रिपीट रिपीट कॉल येते. त्याच्यावरनं पण मला कळलं की अरे, एवढे मोठे मोठे स्कॅम झालेले आहेत, एवढे मोठे मोठे केसेस त्यांच्याकडे पडलेले आहेत, त्यांना काय माझाच माझाच नंबर भेटला आहे का कॉल करायला? आणि मी खूप हसले. आणि एकदा जो कॉल कटला, त्याच्यानंतर मी अशी बसले कॉटवर, सोफ्यावर, <coughs> सॉरी, चेअरवर बसले आणि <coughs> मी असं भाग्येशकडे बघितलं, त्यांचा फोटो आहे समोर लावलेला, त्यांच्याकडे बघितलं आणि असं केलं. <laughs> तेव्हा मला म्हणजे असं एकदम शार्प माइंड चाललं की अरे, हा स्कॅम आहे आणि हा हे खूप डेंजरस स्कॅम आहे. आणि तो व्यक्ती एवढं असं नॉर्मली बोलतोय की असे असे व्हिडिओज, तसे तसे व्हिडिओ, असे नाव घेऊन मला बोलतोय. म्हणलं अरे, असा प्रोफेशनल व्यक्ती असे घाणेरड्या व्हिडिओचे नाव असं असं सहज घेत नाही. त्याच्यामुळे मी खूप अलर्ट झाले आणि मी खूप छान प्रकारे हँडल केलं आणि मला खूप प्राऊड वाटतं माझ्याबद्दल की मी असं फसले नाही किंवा मी अशी नंतर एक 5 मिनटाच्या नंतर मी खूप नॉर्मल झाले की अरे, हा स्कॅम आहे म्हणून, आणि त्याला व्यवस्थित हँडल केलं. आणि जेव्हा त्याला कळलं की ही व्यक्ती रेकॉर्ड करते, तेव्हा त्याच्यानंतर मला अजून एक, आता 12 वाजून गेलेत पण अजून एकही कॉल आला नाही. जर हे खरंच खरं असलं असतं तर नक्कीच कॉल आला असता. So be alert, ladies and all. सगळ्यांनी स्ट्रॉंग राहा आणि अलर्ट राहा असे कॉल आले तर. Okay, thanks for listening, bye.